नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या मटकीच्या डाळीचं कांदा घालून टमाटर घालून कालवण केलंय बघा. या खायला धूर झालाय बघा सगळा, भाकरी झाले ते.
ए आणि मोबाईल बंद करा आणि.
त्यात सकाळचं कालवण आहे, दूध आहे. बरणी मोकळी पडली बघा आता, ह्यात तिखट आणायला लागतंय घरनं जाऊन.
आवाज कमी कर, आवाज कमी कर की.
कुट टाकते बघा ह्यात, सगळं टाकलंय आता, कुट टाकायचं राहिलं तेवढं.
अभ्यास आहे ना म्हणून लगेच ये मोबाईल कशी घेते लगेच इथं आल्यावर.
असू द्या, बघू द्या, लेकरं हाय ते चालणार एवढं तेवढं. अभ्यास करत नाही ते लेकरं.
आग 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 बस तू जरा कटाळा आला.
आला कटाळा.
मग का ह्या डब्यात काय आहे ठेवलंय?
शिरा आहे शिरा,
शिरा आहे काय? लगा आज लय गोडधोड केलं या.
काय करायचं दररोज तसलं खाऊन. बंद करा आता जरा, मी सांगतो तुम्हाला चांगलं महिना दोन महिना आता जरा ते बंद करा.
ए बंद स्टॉप, नाव सुद्धा काढत नाही मी. तुम्ही नाव काढताय त्यामुळे ध्यान होतंय.
होय, त्या नाव काढल्यावर ध्यान होतंय. माणसाने तोंडात घातलं तर खाऊ नये, नाव काढल्यावर तुम्हाला बरं ध्यान होतंय.
नाही नाही अजिबात खाणार नाही.
अजिबात खाणार नाही.
वाडगी बरं आता झालं असलं तर.
दमा की जरा, काय लगेच की पाठाला दात झालं.
भुका भुका लागली ते अगं, सकाळी जेवलो कधी.
उकळू बिकळू द्या ह्याला.
दुसरा असेल सकाळचं कालवण बिलवण काय तर.
हाय.
का बघते तसं चाटून आता?
आई खरा.
खारट आहे.
नाही मापात आहे.
माझं चुकलं.
ताया
अरे आबा का झोपलाय आज?
कटाळे बाबा लय आज.
बर बर.
लय कटाळ्यात असते रोज, कमी कटाळत काय?
काय काय मग आज जेवायला सांगी तर.
गरा.
हा शिरा, बाजरीची भाकर, मटकी डाळीचं कालवण, सकाळी शिळं कालवण आणि दूध.
चार पप्पा.
एवढा आहे
हा चटणी खायची म्हणजे तर चटणी नाही पर आता
लय अवघड झालंय.
अवघड म्हणजे
तूप साखर, तूप साखर
घरी आहे की काय गुळमाटाला खाता. शिरा केलाय की आता तूप टाकूनच. हा ती उघडा डबा बघा शिरा कसा आहे, लाल भडक.
खाल्लं होतं. आम्ही तूप साखर घरी खाल्लं होतं.
आता का उघडतोय ही? लगा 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 उघडले.
उघडला
काय भारी शिरा केलाय मित्रांनो, बघा की. बघा एक नंबर. ते तर किस्सा आहे माझा.
या बाजूला किसा नाही तर खिशात मोबाईल टाकते त्यांच्या.
एक नंबर शिरा केलाय बरं का.
बघतोय वाकून, इकडच्या बाजूला किसा आला, इकडं इकडं रे.
तिकडे किस्सा आहे ग,
तुकडं केलं रे बघा बाजरीचं, मीठ लावून मस्त भाजलं
तुकडं केलं का? मग बघू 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 चवीला का झाली. बघू इकडे फेक, इकडे फेक, काय फेक इकडे.
तर काय जाय वे.
हा
पप्पा
हा टाका
ठेवा.
वाळली भाकर
बघा मग तर तुकडे केले बघा. हो
तेल मीठ लावून भाजले बघा, छान लागतंय.
तुकडं बाहेर लागते बरं का, लयच बाहेर लागते बाबा.
हम्म. आत्या आमच्या पहिला असलंच करायच्या.
काय मम्मी गरादी गरा
हम्म. होय.
या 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 गे. काय बाजरी शिळे तुकडा इथं मटकीच कालवण हाय. हा कुठे गेलता? इथं आचदाने हो. हे कडून कसं काय मग? काय दिसला ना आजच दिसला पहिल्यांदा.
कुठं दिसलंच नाही ते मला.
होय
कोण आहे?
आम्ही तर ओळखलेच नाही तुम्हाला.
मा नरके पाहुणा इथं.
या की साहेब,
नको जाऊ द्या पाहुणा आलाय.
नाव सांगितलं भाऊजी उठलं.
या या
बर बर.
या इकडे या.
ए बेत करतो एखाद्याशी बोलावतो फोन करतो. हेतच करायचं ना मला आता कुठं जायचं. चालतंय चालतंय. होय होय.
नाव सांगितलं भाऊजीला माहित नव्हतं बरं का.
नाही ते नऊ साडे नऊ वाजता गाडी जाते मग इकडं.
हम्म, ठेवू खाली. ए शिरा दे गेला प्लेट मध्ये. चला,
झऱ्याला शाळा होता माझ्या बरोबर.
मैत्र आहे म्हणा की तुमचा.
नाही
आम्ही कसं ओळखणार तुमच्या मैत्रासनी?
बारकं होतं मी बारावीला अकरावीला होतो तेव्हा ते सातवी आठवीला होतं.
काय ग बाई तुकडं खायचे काय?
हम्म
येत गला खायचं पिलटीत गला दे का तिला उलटा नाही
तिकडून घे.
असं उचलून घे.
बाकल्यात देऊ
घेतलं.
ह्या देऊ. पोरांसाठीच केला या. तिथं नेटवर जाऊन बस. पप्पाशी बसते
बस तसंच बस.
बस. जामदार वर धर नीट सांडल.
हम्म, बस पड जाळ मोर सार पूनम शिजुरी भुकेला आहे आम्ही.
आज लई बघ केली ताई.
मग काय तर आज शिळ्या भाकरीवर आहे, सकाळच्या भाकरीत केलं नाही.
आणि आम्ही बुक्याला नाही काय.
खरं.
उकळ की बाबा, ताईला भूक लागली आमच्या.
पण मन लवकरच स्वेटर घातलाय.
वारं लागतंय व, तर नाही एवढं काय वाटत चुलीपाशी.
आम्ही बी घातलं होतं.
आता मला लागतंय म्हटलं तुम्हाला गार लागणं साहजिकच आहे की.
आम्हाला तर लय गार लागत.
हा तुकडं दा पाठवून.
त्या माझ्यात बी नाही चार्जिंग, पण एका वेळी एकच मोबाईल लागतोय. आता धूर व्हायला लागला बघा, उकळायला लागलंय बघा, फेस काटलंय कालवण. अहो लागलं का उकळाय व?
नाही अजून.
ते काय बघा की बुडबुडी आल्या बघा, उचके हाणतंय किती.
आता आता लागलं ना आतायला.
हम्म, नादाला लागले आता. नाद करा पर आमचा कुठं कालवणाचा करणार का नाद तुम्ही?
मग काय
भरणीच पालती केली मी त्या तिकटाची हाय तेवढी. हो खाते ती खा अगोदर.
एवढा जाळ लावती तुम्ही.
अहो ताईला कालवण शिजवायचं आहे.
<laughs>
येत आहे शिजलं
कांदा तर त्यातलं टमाटर शिजू दे.
त्याला काय तर उकाळ झालं का नाही मित्रांनो, तुम्ही सांगा. लय भुका लागले
तसं कोरडंच खाल्लं असतं तर मग जा- चालत नव्हतं.
अगं, लय भुका लागणार माणूस पाणी वतय, चटणी टाकतय, काला कुसरून खातय. खातय का नाही व?
माझ्यासारखं.
हम्म, आसार बसार खात माणूस, चव करत नाही भुका लागली आहे का नाही व? भूक नसल्या मग मला चवीच पाहिजे, चटक्याच पाहिजे, आळणीच हाय, खराटच हाय असं म्हणत.
ते मीठच नाही.
होय दीदी बघा, आमच्या दीदीला माहित आहे.
दीदी तशी म्हणते काय का?
चुलीत चटणीच टाकली नाही.
काय ग आ बासवी. तर मित्रांनो शिजलंय बघा कालवण आपलं, कसं खळा खळा उकळ्या मारतय. आता ह्याचा जाळ वडती मागण कटी येऊ देती, लाल भडकन देती ताईला खायला. तुम्ही बी या खायला, बाजरीच्या भाकरी, कालवण, शिरा हाय, गुळमाट झार. चला गुड नाईट सगळ्यांना, बाय बाय.